आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
सुप्रसिद्ध मूर्तिकार रामजी सुतार यांना गोंदूर मूळ गावी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. गोंदूर तालुका, जिल्हा धुळे. जगविख्यात मूर्तिकार, महाराष्ट्र भूषण कैलासवासी रामजी सुतार यांना अठरा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता गोंदूर, तालुका धुळे या त्यांच्या गावी सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी गोंदूर सरपंच सौ कल्पना भदाने, पुतणे रवी सुतार, प्रदीप भदाने, उपसरपंच हिरामन पाटील, राजेंद्र भदाने, कैलास पाटील, चेतन पाटील, किशोर पाटील, सुभाष पाटील, रवींद्र भदाने, बापू पाटील, सचिन शर्मा, सनी भदाने, रंगराव पाटील, मुन्ना माळे, सागर पाटील, एस एन भदाने, एकनाथ भामरे, सौ सविता भदाने, सौ निलिमा पाटील, किशोर भामरे, वारुळे, ग्रामसेवक तलाठी, जिल्हा परिषद मराठी शाळा, श्री शिवाजी माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थी अंगणवाडी सेविका, आशा सेविका, महिला बचत गट पदाधिकारी, मित्रमंडळ कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोंदूर गावचे मूळ रहिवासी कैलासवासी रामजी सुतार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना सुभाषआबा पाटील, किशोर पाटील, सचिन शर्मा, प्रसाद पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. सामूहिक श्रद्धांजली कार्यक्रम प्रसंगी त्यांच्या जुन्या जीवनकार्य व आठवणी यांना उजाळा देण्यात आला. या सामूहिक श्रद्धांजलीवर कार्यक्रमाचे निवेदन प्रसाद पाटील यांनी केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.